नमस्कार शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. गोगलगाईचा प्रादुर्भाव पूर्ण नियंत्रणात, शेतकऱ्यांचं नुकसान टळलं. कृषी मंत्र्यांच्या सूचनेनंतर कृषी विभागाचं सूक्ष्म नियोजन. 17 ऑगस्ट रोजी दवाखाने राहणार बंद, 24 तास डॉक्टर जाणार संपावर. राज्यात सरासरीपेक्षा 29% अधिक पाऊस. 15 ऑगस्ट नंतर पावसाचा पुन्हा जोर वाढणार. पावसाने उघडीप दिल्याने शेतकरी हवालदिल. अकोल्यात 5 लाख कापूस सोयाबीन उत्पादकांना मदत. बंगळुरूच्या झेंडूची आवक पोचली 10 टनावर. नगरला 5,08,000 शेतकऱ्यांना सोयाबीन कापूस अनुदान. पीक विम्याचा परतावा 20 तारखेपर्यंत जमा होणार. मराठवाड्यातील नदीजोड प्रकल्प पूर्णत्वास नेणार, मुख्यमंत्री शिंदे. राज्यातील गोविंदांना मिळणार 10 लाखाच्या विम्याचे कवच. 24 ऑगस्टपर्यंत अर्ज करण्याची अंतिम मुदत. बीडच्या शेतकऱ्यांना 31 ऑगस्टपूर्वी पीक विमा वितरित करा, कृषी मंत्री धनंजय मुंडे यांचे निर्देश. भुईमुगावर हुमणी, सोयाबीनवर लष्करी अळाई तर ऊसावर पान कुतरणी कीड, शेतकरी बेजार. सिल्लोडमध्ये सोयाबीनला कमीत कमी 4200 रुपये तर जास्तीत जास्त 4350 रुपये भाव. यावलमध्ये कापसाला कमीत कमी 6280 रुपये तर जास्तीत जास्त 7190 रुपये भाव. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.